नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर आजची आपली जी कमेंट आहे, तर बघा ही वरती कमेंट आहे, केतन वरक यांची कमेंट आहे आणि त्यांनी दिलेलं आहे की आपल्या कमेंटमध्ये की तुम्ही माहिती चांगली दिली आहे. मी पण चाळीस कावेरी पिल्लांपासून सुरुवात केली आहे. मी अनुभव घेतला, आता शंभर दिवसांचे पक्षी आहेत. तर यांचे चाळीस पिल्लं जे आहे शंभर दिवसांचे आहेत. यातले यांनी काही पक्षी विकले आहेत. आता कमी पक्षी असल्यामुळे यांनी लस दिली नाही आहे, पण एक पण त्यांची पिल्लांची जी आहे मर पण झालेली नाही आहे. आणि ते म्हणतात की ते फ्री रेंजमध्ये पक्षी पाळतात, म्हणजे त्यांच्याकडील पक्षी आता अंड्यावर आलेले आहेत. आणि त्यांनी असं आपल्या कमेंटमध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही माहिती चांगली आणि सत्य बोललात, काही जण फक्त फेक सांगतात. बरोबर आहे, खरं तर खरं सगळे फेकच सांगतात. मी बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहेत. ताई, जर मी शंभर कावेरी किंवा दीडशे एका वर्षात म्हणजे कोंबड्या केल्या असं त्यांचं म्हणायचं असेल, शंभर कावेरी किंवा दीडशे एका वर्षात तर किती अंडे देतील? आणि आमच्यापासून म्हणजे केतन वरक यांच्या गावापासून मार्केट जे आहे दहा किलोमीटर अंतरावर आहे आणि मी ते अंडं जर आठ रुपयाला विकले तर मला परवडेल का? रिप्लाय करा ताई प्लीज. मी खूप मी खूप नाही आहे, मी गरीब आहे, पण माझं स्वप्न आहे बिझनेस करायचं. तर ठीक आहे, केतन वरक यांना सगळ्यात अगोदर मी आपल्या चॅनलवर आल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करते, त्यांना धन्यवाद करते की तुम्ही चॅनलवर आलात आणि ही माहिती ऐकली. याच्यामुळे तुम्हाला नक्कीच बिझनेसमध्ये खूप मोठा प्रॉफिट होईल, फायदा पण होणार आहे आणि नुकसान होऊ नये यासाठी आपला चॅनल आहे की तुमचं कुठेही कुठल्याही प्रकारचं नुकस जे आहे फार्मिंगमधलं नुस नुकसान होणार नाही आहे किंवा होता होता राहील. तर अगोदर सगळ्यात अगोदर तुम्ही चाळीस पिल्लांपासून सुरुवात केली आहे, खूप चांगली गोष्ट आहे. आता चाळीस पिल्लांना पण तुम्हाला माहितीच आहे केतन वरक भाऊ, तर किती खर्च असतो. आता शंभर दिवसांचे तुमचे पक्षी आहेत, तर म्हणजे तुमचे पक्षी आहे तीन महिन्याचे, जवळजवळ साडेतीन महिन्याचे. तर आता तुमचे चार पाच महिन्यामध्ये पाच महिने पूर्ण झाल्यानंतर सगळ्या कोंबड्या अंड्यावर येतीलच असं नाही आहे किंवा चार महिन्यात येतील असं नाही आहे. तर ते डिपेंड आहे आपण कोंबड्यांना कसं फीड वापरतो त्याच्यावरती. आता तुम्ही कसं फीड वापरलं आहे हे हे काय तुम्ही कमेंटमध्ये इथे सांगितलेलं नाही आहे, पण मी तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्हाला फार्म करायचा आहे आणि जर तुम्ही शंभर ते दीडशे कोंबड्या केल्या तर वर्षात किती अंडे देता येईल. आता वर्षामध्ये म्हणजे तुमचं जर शंभर कोंबड्या असेल तर आपण शंभर कोंबड्यांविषयी इथे माहिती घेऊया. शंभर कोंबड्यांमधल्या कमीत कमी तुमच्या ऐंशी कोंबड्या तरी अंडे देतीलच असं आहे. तर वर्षाचा हिशोब हा तुम्हीच करायचा आहे. त्यातल्या काही खूड राहतात, म्हणजे वीस पंचवीस कोंबड्या ह्या आहे खूड राहतात आणि डेली ही कोंबडी अंडं देत नाही आहे. म्हणजे आता जर शंभर कोंबड्या तुमच्या आहेत तर रोजचे तुमचे श डेलीचे जे अंडे आहेत हे शंभर निघणार नाही आहे. हे एक तर ऐंशी निघतील किंवा नव्वद निघतील, कधी कधी सत्तरही निघतील. आता हे तुमच्या फीडवर डिपेंड आहे की तुम्ही लेयरचं जर फीड टाकलं कोंबड्यांना तर ते कोंबड्या ज्या आहे अंड्याला फास्ट ग्रोथ आहे. लेयरचं फीड वापरायचं असतं, त्याच्यामुळे कोंबड्या बऱ्यापैकी कोंबड्या ज्या आहे अंड्यावरच राहतात आणि खूप तर खूप दहा पंधरा कोंबड्या खूड राहतील. म्हणजे शंभर कोंबड्यांमागं तुमच्या पंधरा ते वीस कोंबड्या अंडे देणार नाही आहेत. आणि काही काही कोंबड्या वीक असतील, ज्या बारीक असतील, तब्येतीने नसतील किंवा ज्यांची ग्रोथ चांगली झालेली नाही आहे ना, तर त्या पण कोंबड्या अंडे देणार नाही आहे. तर त्या को कोंबड्या ज्या आहे तर ह्या काढून टाकायच्या आहे. खूप बारीक वजना वजनाने बाकीच्या कोंबड्यांचं आणि यांचं वजन करायचं अगोदर, आणि जिचं वजन कमी आहे ना तर ती काही घ्यायची नाही आहे, ती आपल्याला काढून टाकायची आहे. आणि त्या कोंबड्या अंडे देत नाहीत व्यवस्थित आणि कालांतराने त्या मरण पावतात. आता शंभर कोंबड्यां तुमचा व्हिडिओ, तुमची कमेंट खूपच छान आहे, कारण माझी जी फ्रेंड आहे मागे मागच्या वर्षी तिने आपला चॅनलवर बघितलेलं होतं. जेव्हा मी तिला चॅनलला सांगितला होता तर तिने लगेच पोल्ट्री टाकली आणि तुमच्यासारखंच तिचं स्वप्न होतं. तिने सुरुवात ही मात्र शंभर कोंबड्यांपासूनच केली. तर आता तिची पोल्ट्री चांगल्यापैकी ग्रो झालेली आहे. आता ती कमीत कमी तीनशे चारशे पिल्लांची एकदा ऑर्डर टाकते आणि तिला चांगलं प्रॉफिट मिळतं. तर अंड्यांमध्ये हा चांगला पैसा आहे. जर तुम्ही शंभर कोंबड्या केल्या तर खरंच खूप चांगला आहे. म्हणजे जर शंभर कोंबड्यांमध्ये तुमच्या ऐंशी कोंबड्या जरी अंड्यावरती आल्या तरी तुम्हाला आठशे रुपये रोज सुटतो तुमचा. आठशेमधनं तुमचा जो आहे तीनशे रुपये खाद्याला जाणार आहे. शंभर कोंबड्यांना तीनशे रुपये चारशे रुपये खाद्याला जातील तरी तुम्हाला चारशे रुपये हातात राहतात एका म्हणजे पर डे. तुम्ही कुठे कामाला न जाता फक्त कोंबड्या बघता. पण तरीही मी तुम्हाला सांगेल की फक्त फार्मिंगच्या भरोशावरती नाही आहे, तर तुम्ही सेकंड कुठला तरी बिझनेस चालू करायचा. म्हणजे दोनही बिझनेस तुमचे चालू राहिले पाहिजे का, किंवा फक्त कोंबड्यांच्या बिझनेसवरती मोठं होण्याचं स्वप्न बघायचं नाही आहे. तो ग्रोथ होणारच आहे, पण त्याच्याबरोबर घर खर्चासाठी वेगळा एक बिझनेस ठेवा. हे मी वारंवार का सांगते, कारण रोज डेली नवीन नवीन व्ह्युअर्स आपल्या चॅनलवर येत आहेत, मागचे ते व्हिडिओ बघत नाही आहे आणि जे डेली व्ह्युअर्स असतील ते म्हणतील की हे रिपीट रिपीट का करतायत. पण ही कमेंट माझ्यासाठी नवीन आहे आणि खूप त्यांनी कमेंट तळ म्हणजे तळमळीने केलेली आहे की मला याचा रिप्लाय द्या म्हणून. तर अशा पद्धतीने म्हणून मी त्यांना सांगते की तुम्ही कोंबड्या जरी शंभर करणार असाल, भविष्यात तुमच्या हजार कोंबड्या पण होतील तुम्ही चांगल्या पद्धतीने बिझनेस केला तर. आणि तुम्ही सांगितलं आहे की तुम्ही या कोंबड्यांना औषध पाणी केलेलं नाही आहे कुठल्याच प्रकारचं, तर हो बरोबर आहे. शंभर कोंबड्यांना औषध पाणी नाही केलं तरी त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. आता जास्त कोंबड्या असल्या ना तर पोल्ट्री मोठी होते आणि कोंबड्यांना आजार जास्त वाढतात, घाण जास्त होते तयार खाली आणि कोंबड्यांची मर जास्त होते. पण व्यवस्थित जर औषध पाणी केल्यानंतर कोंब किंवा मग तुम्ही रेग्युलरी आयुर्वेदिक पद्धतीने औषधं केले, म्हणजे घरातले छोटे मोठे उपाय जर कोंबड्यांना तुम्ही वापरले तरी पण तुमचं जे आहे कोंबड्यांची मर आहे कमीच होणार आहे, एवढी जास्त होणार नाही जेवढी व्हायला पाहिजे. आता माझ्या ह्या कोंबड्या आहेत तर ह्या तुम्ही जसं कावेरी म्हटलात तर खूप जणांची कमेंट आहे की गावरानच पाहिजे, गावठीच पाहिजे, असंच पाहिजे. तर असं काही नाही आहे. आपलं कावेरी असू द्या, सोनाली गावरान असू द्या किंवा गावठी असू द्या, ह्या सगळ्या कोंबड्या प्रॉफिटमध्ये असतात. याच्यामध्ये लॉस म्हणजे कुठलाच नसतो. आता ही ज्या त्या माणसांचे विचार आहेत की हे कमेंटवालेच बोलतात किंवा म्हणतात की नाही असं पाहिजे आणि ते स्वतः बॉयलर अंडी खात असता असावीत. म्हणजे खरं तर काय आहे की कावेरीमध्ये पण मला भरपूर प्रॉफिट झाला होता, सोनालीत पण झालेला आहे आणि फ्युचरमध्ये आपल्याकडेच गावठीचाच प्लॉट येणार आहे आता, तर गावठीमध्ये पण आपण इतक्याच प्रॉफिटमध्ये राहणार आहे असं आहे. आणि त्यामुळे हा माझा जो लॉट आहे हा सोनाली गावरानचा आहे आणि हा गावरानच म्हणून आहे. कावेरीचा सुद्धा लॉट तुम्ही गावरान म्हणूनच इथे वापर करू शकता, कारण कावेरीचं अंड पण खूप चांगलं आहे. आणि हा गावरानला गावरानपेक्षा जे आहे साठ साठ टक्केपर्यंत कावेरीचं अंड आहे. सोनालीचं जे अंड आहे तर ते ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत आहे, म्हणजे गावरानला टक्कर देणारं आहे. आणि इथे जे आहे माझं ओपन पोल्ट्री फार्ममध्ये माझा फार्म आहे, तर तुम्ही बघितलेला आहे. तर तुम्हाला इथे आठ रुपयांनी अंडं सेल करायला सुद्धा परवडेल. त्यांचे कमेंट आहे की आठ रुपयांनी अंडं विकलं तर चालेल का, पण तुम्ही शक्यतो मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही आठ रुपयांनी अंडं श्रावणमध्ये विकू शकता किंवा उन्हाळ्यामध्ये विकू शकता. पण आता जो सीझन तुम्हाला सापडणार आहे तर थंडीचा जो पुढचा राहील, तुम्हाला गिऱ्हाईक बघायचं आहे की गिऱ्हाईक कसं वळतं आहे तुमच्या फार्मकडे. गिऱ्हाईक जर जास्त असलं तर तुम्ही दहा रुपये आठ रुपयांनी पण देऊ शकता. सुरुवातीला जे आहे गिऱ्हाईक वळवण्यासाठी आणि आपल्याकडे फार्म आहे हे दाखवण्यासाठी अंड जे आहे आठ रुपयांनी द्यायचं आहे. सध्या मीच अंड्यांचा रेट जो आहे सात रुपये केलेला आहे. अंड्यांचा रेट माझ्याकडे आठ रुपये पण नाही आहे. माझी मोठी पोल्ट्री आहे तरी पण मी रेट कमी केलेला आहे. माझं हजार कोंबड्यांचं स्वप्न होतं, पण जास्त कोंबडे निवडले गेल्यामुळे माझं तिथे कोंबड्या साडेतीनशे तीनशेपर्यंतच राहिलेल्या आहेत आणि बाकी सगळे कोंबडे निवडले आहेत. त्याच्यामुळे माझा खूप मोठा लॉस झालेला आहे. पण तरी पण मी आहे त्या कोंब ज्या आहे ते कोंबड्या आहेत त्यांचे अंडे मॅनेज करते. कसं ते एक अंडं जे आहे आता श्रावणमुळं मी अंडं सात रुपये केलेलं आहे. आणि एखादं मला गिऱ्हाईक आलं मोठं, जसं की कायमचं गिऱ्हाईक आहे आणि भावतोल न करणारं गिऱ्हाईक असलं तर मी आठ रुपयाने अंडं देऊन टाकते, सातनी पण देत नाही आहे. तर अशा पद्धतीने बिझनेस हा कस्टमर बघून करायचा असतो आणि ते गिऱ्हाईक इथलं आसपासचं नसलं पाहिजे, ते महिन्यातून एकदा एखाद्या वेळी येणारं असलं पाहिजे. तर अशा पद्धतीच्या लोकांना आठ रुपयांनी असं मी अंडं देऊन टाकते. कधी कधी काय होतं की श्रावण महिना असल्यामुळे अंडे आपण रेट लावून धरला की नाही आठने देऊया, नऊने देऊया, मग अंडे आपले घरातच शिल्लक राहतात. आणि जर तुम्ही बाजार भाव मार्केट करत नसाल तर मोठा प्रॉब्लेम होतो. आणि मार्केट जर तुमच्या घराच्या अगदी जवळ आहे तर तुम्ही सात आणि आठ रुपयाने अंडा दिलं तरी तुम्हाला परवडेल, कारण कोंबड्यांना जे आहे कमी कोंबड्यांचा खर्च कमीच असतो आणि एवढा त्याचं जे आहे उत्पादन जे आहे कोंबड्यांच्या अंड्यांचं ते वाढवण्याचा जो आहे तुम्ही प्रयत्न करा. कारण कोंबड्यांचं जे आहे पा पोल्ट्री फार्म करा तुम्ही, हळूहळू कोंबड्या वाढवा, एकदम कोंबड्या वाढवू नका. कारण तुम्ही जसं कमेंटमध्ये म्हटलं की तुमची परिस्थिती गरीब आहे पण तुम्हाला उद्योगधंदा करण्याचं तुमचं स्वप्न आहे, अगदी जसं की आमचं पण आहे किंवा आम आमचा फार्म जरी मोठा असला तरी अजून मोठं करायचं अजून मोठं करायचं स्वप्न प्रत्येकाचंच राहतं. तर दहा हजार कोंबड्यांचं जे आमचं स्वप्न आहे तर ते आम्ही बघू पुढे भविष्यामध्ये कसं पूर्ण करतो, पण स्वप्न बघत राहावं आणि पूर्ण करत करण्याचा प्रयत्न करत राहावा. तर तुम्ही शंभर कोंबड्या केल्यात तर खूप चांगली गोष्ट आहे. चांगलं तुम्हाला दिवाळीपर्यंत तुमचं चांगलं म्हणजे दिवाळीच्या पिरियडमध्ये जे आहे दिवाळीनंतर अंडे जे आहे तुमचे शंभर कोंबड्यांचे अंडे निघायला जर चालू झाले तर तिथून पुढे तीन महिने तुमची लॉटरी लागण्यासारखीच असते. कारण तुमचं इथे अंड्यांचं जे आहे गिरायकांच्या रांगा लागतील, तुमच्याकडे अंडे पुरणार नाही आहे जर तुमच्या आसपास फार्मिंग नसेल तर, आणि असेल तरी पण ते कोंबड्यांचं असतंच असं नाही आहे. काही काही फार्मिंगमध्ये कुणाकडे आपल्याला अंडे मिळतात, कुणाकडे कोंबडे मिळतात, कुणाकडे हे मिळत नाही. आता माझ्याच फार्ममध्ये बघा की खूप दिवसांचे विक्रीला कोंबडे नाही आहे, कारण कोंबडे मी एकदम सेल केलेले आहेत, लांबून लांबून लोक आलेले आहेत. अगदी आखाड महिन्यामध्ये सुद्धा आषाढामध्ये पण मी कोंबडे इथे माझ्या पोल्ट्रीत ठेवलेले नव्हते. खूप लोकं जे आहेत लांबून लांबून येऊन मागं जायचे आणि मागच्या वर्षी ज्यांचे कस्टमर होते ते पुन्हा रिटर्नही आलेले होते, पण त्यांच्याकडे आमच्याकडे कोंबड्या अवेलेबल नसल्यामुळे ते रिटर्न गेले आणि त्यांना दुसरीकडे ही पण जात भेटली नाही आहे. गावठी तर गावठी म्हणतो आपण गावरान, ती पण नाही, कावेरी पण नाही, कुठेच त्यांना कुठल्याच प्रकारचे कोंबडे भेटलेले नव्हते. तर ते खूप नाराज झाले. कोणाला देवासाठी कोंबडे लागत होते त्यांना पण कोंबडे भेटलेले नव्हते. तर अशा पद्धतीने अगदी तेराशे कोंबड्यांचा लॉट असताना सुद्धा आम्ही जे आहे गिऱ्हाईकाला जे आहे कोंबड्या पुरवू शकलो नाही, एवढी मागणी आहे इथे पोल्ट्री फार्मिंगमध्ये कोंबड्यांची. तर अशा पद्धतीने आपला धंदा हळूहळू ओळखायला शिकायचा आहे आणि धंदा धंदा एकदा सुरू केल्यानंतर ऑटोमॅटिक आपला धंदा जो आहे मोठा होणार आहे. तर मी आशा करते की तुम्ही जे आहे तर तुमचं दहा किलोमीटर अंतरावर मार्केट आहे तर तुम्ही रोजच्या रोज शंभर अंडे ते दीडशे अंडे आरामात विकू शकता. आठ रुपयांनी विकले तरी चालेल. जर तुम्ही रोज मार्केटला गेले तर तुमचे गिऱ्हाईक आणि तिथले आसपासचे लोकं तुमच्या कायमचे ओळखीचे होतील आणि त्यांना तुम्ही आठ रुपयांनी अंडं विकू शकता. परवडेल तुम्हाला, परवडणार नाही असं अजिबात नाही आहे. लवकर उल उलट जे आहे तुम्ही लवकर जाल आणि लवकर सेलिंग करून घरी याल. कारण एकदा की दहा रुपयांनी पण लावून धरल्यानंतर काय होतं की गिऱ्हाईक जे आहे पुढे निघून जातं. त्यांना पण घ्यायचं असतं पण असं वाटतं की नाही कमी करेल असं, हा प्रत्येकाचा गुण असतोच. त्यामुळे एकदम गिऱ्हाईक फिक्स करायचे, स्टेटस ठेवायचे, लांब लांबून जे आहे पाहुण्यांना पण सांगून ठेवायचं की अशा अशा प्रकारचे गावरान अंडे आमच्याकडे आहेत. आणि शक्यतो कावेरी म्हणा किंवा सोनाली म्हणा किंवा कुठल्याही कोंबड्या म्हणा, पण अंड्यांचा बिझनेस हा खूप चांगला आहे. तुम्ही करणार असाल तर तुम खूप चांगली गोष्ट आहे, करत राहा, क आणखीन कोंबड्या वाढवा तुम्ही आणि तुम्हाला आठ रुपयाने अंडं परवडेल, हे पण मी तुम्हाला ते सांगते. तर अशा पद्धतीने तुम्ही परिस्थिती पण तुमची सांगितली आणि मला खूप बरं वाटलं की तुम्ही पोल्ट्री फार्मिंगमध्ये एंट्री केलेली आहे. कारण क साईड बिझनेस म्हणून पोल्ट्री फार्म नक्की करावा असं मी सगळ्यांना सांगेल. ह्या पोल्ट्री फार्मिंगमध्ये इन्कम खूप आहे. फक्त कोंबड्या न आपण आपल्यामध्ये ना कोंबड्या न मरून देण्याचे तेवढं आपण काळजी घेतली पाहिजे. अगदी माझा जो लॉट आहे तो एकदम हेल्दी तुम्हाला दिसतानाच दिसतोय व्हिडिओमध्ये. तुम्ही अदर कुठलाही व्हिडिओ बघा की मी खूप व्हिडिओ बघत असते, असं नाही की बघत नाही आहे, पण मला असे हेल्दी कोंबडे जे खूप कमी दिसतात व्हिडिओमध्ये, जे की मला माझ्या पोल्ट्रीमध्ये खूप हेल्दी वाटतात आणि चांगले आहे, तुरेदार आहे, पंख पण छान आहे, त्यांना अजिबात म्हणजे हेल्दीच म्हणायचे आहेत. आणि अशा पद्धतीने कोंबड्यांचं औषध पाणी मी जास्त असल्यामुळे केलेले आहेत. कमी कोंबड्यांचं औषध पाणी नाही करत आहे, नाही केलं तरी चालतं. अगदी कमी मर होते, शंभर दीडशे कोंबड्यांना काही जास्त फरक पडत नाही आहे. आणि तसं कोंबड्यांचं तापमान कसं मेंटेन करायचं, बाकी कोंबड्यांची काय आणखीन काही माहिती पाहिजे असली कुणाला तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा कळवा. आणि आता जे आहे तर इथे पाऊस आणि बुरबुर चालू आहे. तुम्हाला एडिटिंगमध्ये जो आवाज येत असेल तर तो पावसाचा आहे. पत्र्याचं घर आहे आणि त्याच्यावरती पाऊस पडत आहे, त्याच्यामुळे एडिटिंगमध्ये तो आवाज येऊ शकतो तुम्हाला. खरखर खर असा जो अँटेनाचा टी व्हीसारखा आवाज आहे तर तो तुम्हाला येणार आहे माझ्या आवाजाबरोबर. तर चला मी माझा आता व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला ही पोल्ट्री फार्मिंगची माहिती कशी वाटली ती मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणखीन काही प्रश्न असेल तर नक्की सांगा. आणि हो, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातले आहे ते पण सांगा, कारण खूप लोकांना खूप आपल्या व्ह्युअर्सला पक्षी पाहिजे असेल तर एवढ्या लांब पक्षी कसे द्यायचे हे मी वारंवार सांगते. तर प्लीज तुम्ही करून तुमचा जिल्हा कळवा. अजून खूप कमेंटला उत्तर द्यायचे आहे, तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर. खूप रिप्लाय आहेत, खूप कमेंट आहे आणि खूप काम बाकी आहे अजून पोल्ट्रीचं. तर अशा पद्धतीने ही माहिती आवडली असेल तर माहितीला नक्की लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. आता मी माझे व्हिडिओ ते संपवते. तर भेटू आपण नवीन व्हिडिओबरोबर लवकर. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.